दुधी भोपळा, याला दुधी भोपळा म्हणतात किंवा हिरवा भोपळा म्हणतात आणि लौकी म्हणतात हिंदीमध्ये. तर ह्या दुधी भोपळ्याची आज आपण भाजी बनवणार आहोत आणि कोण शक्यतो खायला बघत नाहीत आपल्या. आज मी ज्या पद्धतीने ही भाजी बनवणार आहे त्या पद्धतीने जर तुम्ही बनवला ना, बोटे अशी चाटत बसतील अशा पद्धतीने भाजी होते, खूप छान भाजी तयार होते. तर चला तर पाहूया आपण ती रेसिपी. हिरवा दुधी भोपळा घ्यायचा आणि तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आणि ह्याची आता आपण वरची साल काढायची आहे बघा. अशा पद्धतीने ही साल पातळ वरची काढून घ्यायची. अशी साल काढून झाली ना की हा आपण खिसून घ्यायचा आहे भोपळा. हे अशा पद्धतीने खिसणीने हे खिसून घ्यायचं बघा. अशी ही खीस पडली पाहिजे, ही लांबडी लांबडी अशी, खूप बारीक चुरा पण घ्यायचा नाही, अशी लांबडी लांबडी पडायला पाहिजे. अशा पद्धतीने दुधी भोपळा खिसून झाल्यानंतर हे आपण एका भांड्यात काढून घेऊयात. असा खिसून झाला ना आपण काय करायचंय, ह्याच्यामध्ये मीठ घालायचंय. मीठ थोडं घालायचं. ह्याच्यामध्ये मीठ घातल्यानंतर दोन फायदे आहेत बघा. ह्याला पाणी सुटतंय भरपूर आणि त्याचा तुरटपणा कमी होतोय आणि दुसरं म्हणजे ह्याचा कलर आहे ना हिरवागार राहतोय, कलर आहे तसा राहतोय. हे मीठ घातल्याने ह्याचे दोन फायदे आहेत. आता आपण काय करायचं आहे, हे मीठ घातलेलं आहे, ह्याला आपण असंच थोडा वेळ ठेवूया, म्हणजे ह्याचं पाणी सुटतंय. तोवर आपण दुसरी स्टेपला वळूया. महत्वाचं, ही भाजी बनवताना, दुधी भोपळ्याची भाजी बनवताना दोन स्टेपमध्ये ही भाजी तयार होते. पहिला ह्याचे कोफ्ते तयार करून घेणे आणि दुसरी म्हणजे ग्रेव्ही तयार करून घेणे. आता आपण कोफ्त्यासाठी हे दुधी भोपळा खिसून मीठ घालून ठेवलेलं आहे. आता ग्रेव्हीसाठी आपण काय काय लागणार आहे पाहूया. आता आपल्यासनी ओला मसाला लागणार आहे, त्याच्यासाठी बघा एक चार कांदे मी बारीक चिरून घेतलेत, पाच सहा हिरवी मिरची बारीक चिरून घेतल्या, आल्या लसणाची पेस्ट करून घेतलेला आहे, पुन्हा टोमॅटो दोन बारीक चिरून घेतलेत, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, हवी तेवढी घालायची आहे. त्याच्यानंतर हे बघा ह्याच्यामध्ये मीठ घालून ठेवलं होतं, हे बघा हे अशा पद्धतीने पाणी आलेलं आहे. हे आपण आता घट्ट पिळून घ्यायचं आहे. प्रथम मी हातानेच पिळून घेतो बघा. ह्याचं पाणी सगळं असं काढायचं नितळून, पाणी ठेवायचं नाही अजिबात. त्याच्यानंतर हाताने पूर्ण निघणार नाही, त्यामुळं काय करायचं, असं पांढरं कापड घ्यायचं आणि त्याच्यातून पिळून काढायचं आहे. प्रथम आपण हे सगळं हाताने काढून त्याच्याने नंतर करायचं.
अनु, त्रास देऊ नका ना, व्हिडिओ बनवा लागल्यात. हां, त्रास द्यायचा नाही का म्हणजे? त्रास देऊ नको मम्मीला, व्हिडिओ बनवू द्यात. जाणार बाहेर बसणार? हां.
हाताने एवढं पाणी निघून जात नाही, त्यामुळं आपण एका कपड्यामध्ये हे घेतलेलं आहे. पुन्हा ह्याच्यामधलं हे पाणी असं व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे. अशी पुरचुंडी तयार करायची आणि हे असं पिळून घ्यायचं आहे. हे असं गोल फिरवलं ना, हे बघा, हे अशा पद्धतीने ह्याचं पाणी निघतंय. हे असं घट्ट पिळायचं, गोल फिरवायचं फक्त, म्हणजे ह्याच्यातलं पाणी सगळं नितळतंय. कारण हे आपल्यासनी सुक्कं सुक्कं पाहिजे आहे ह्यातली. हे बघा, हे अशा पद्धतीनं मी घट्ट हे नितळून घेतलंय. त्याच्यानंतर काय करायचं, हे पाणी खूप फायदेशीर आहे, हे पाणी ओतायचं नाही, ह्यातच सगळं न्यूट्रिशन आहे. हे पाणी कुठं वापरायचं आहे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, बघा. हां, आता काय करूया आपण, हे आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये एक पाव चमचा हिंग घालायचा आहे, हळद घालायची आहे पाव चमचा, त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट घालायची आहे एक चमचा, हिरवी मिरची एक चार बारीक चिरून घेतलेली घालायची आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. काय घालायचं याच्यामध्ये, हे बघा, ही अशी डाळ घालायची, हरभऱ्याची डाळ किंवा मुगाची डाळ रात्री भिजत ठेवणे आणि सकाळी ह्याच्यामध्ये घालायचं. ही भाजी करताना अशा पद्धतीने करून घालायचं. जर हे दोन्ही डाळी नसतील तर काबुले थोडंसं मिक्सरला फिरवून, म्हणजे दोन भाग झाले पाहिजे त्याचे, मग ते घातलं तरी पण चालतंय. हे घातल्यानं काय होतंय, खातेवेळी ना कोफ्ते असे कचकचमध्ये छान लागतात आणि ह्याच्यामधनं प्रोटीन मिळते आपल्यासनी, म्हणून हे घालायचं आणि छान होतात. तर हे घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक तीन चमचा दही घालायचं आहे. दही झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हे कोटिंग होण्यासाठी, म्हणजे वडे आपले तयार होण्यासाठी ह्याच्यामध्ये आपण बेसन घालायचं आहे. बेसन कितपत घालायचं, ते वडे येण्या एवढं घालायचं, म्हणजे एक अर्धी वाटी पहिला घालून बघायचं वडे होतात का व्यवस्थित. मीठ घालायचं नाही, बघून मीठ घालायचं, कारण आपण मीठ पहिला घातलेलंच आहे भरपूर पाणी काढण्यासाठी, म्हणून चेक करूनच मीठ घालायचं. आता हे आपण मिक्स करूयात. किती छान वाटायला माहिती आहे, वास पण मस्त यायला लागलाय बघायचा.
पहिला मी थोडंच पीठ घातलेलं, हे अजून वडे बनण्यासारखं मिक्स झालेलं नाही आहे, त्यामुळं आणखीन थोडं पीठ घालायचं याच्यामध्ये. म्हणजे एक शंभर ग्रॅम पीठ घातलंय बघा मी ह्याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित कालवून घ्यायचं पुन्हा. आता काय करायचं आहे, पाव चमचा मी खायचा सोडा घेतलाय, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि ह्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. हे असं दोन मिनटं फेटून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे घालायचं. आता याचे छोटे छोटे असे एवढे एवढे बॉल तयार करून घ्यायचं आणि याचे वडे बनवून घ्यायचे. असं अलगद हातानेच करून घ्यायचं. हे बघा, हे अशा पद्धतीने आपण ह्याचे वडे बनवून घेऊयात. वडे फ्राय करून घेण्यासाठी थोडं तेल घातले पॅनमध्ये, गरम झालेलं आहे. आपण आता हळूवारपणे ह्याच्यामध्ये वडे सोडूयात. हे आता ह्याला आपण पलटी मारूयात. अलगद हातानेच पलटी मारा. पाणी जर ह्याचं व्यवस्थित नितळून घेतलं ना, वडे व्यवस्थित होण्यासाठी काही प्रॉब्लेम येत नाही बघा. पाणी नितळून घेणं फार गरजेचं आहे ह्याच्या कोफ्ते बनवताना. हे असा गोल्डन कलर येऊपर्यंत ह्याला फ्राय करून घ्यायचं आणि गोल्डन कलर असा आला ना की हे काढून घ्यायचे. म्हणजे हे व्यवस्थित आपले भाजणी झालेली आहे. ह्याला खमंग वास सुटतोय बघा, असेच खाऊ वाटायला लागलेत, खरोखर खूप छान झालेत, मस्त दिसायला लागलेत आणि वास पण छान आलाय बघायला. आपले कोफ्ते तर तयार होत आहेत. त्याच्यानंतर आपल्यासनी लागणार आहे ग्रेव्ही. ग्रेव्हीसाठी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण दोन चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये एक पाव चमचा आपण मोहरी घालायची आहे. अशी मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा आपण जिरे घालायचे, हिंग एक पाव चमचा घालायचा आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची थोडा ह्याला हलवून घेऊयात. त्याच्यानंतर कांदे बारीक चिरून घेतल्यात ते घालायचे, आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ह्याला खमंग भाजून घ्यायचं.
कांदा असा लालसर भाजून झाला ना त्याच्यामध्ये आपण टोमॅटो बारीक चिरलेले घालायचे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये बघा हळद घालायचं पाव चमचा, तिखट घालायचं एक चमचा, काळी मिरीची पावडर असेल तर ती एक पाव चमचा घालायची आणि ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. टोमॅटो एकदम असा गीर व्हायला पाहिजे बघा भाजून.
हं.
हे बघा हे अशा पद्धतीनं ह्याला तेल सुटतंय, हे असं सुटू द्या आणि ह्याला अजून थोडंसं भाजून घ्यायचं. अजून थोडंसं हे मऊ व्हायला पाहिजे बघा, असं व्हायला पाहिजे हा तुमचं पण. हे तेल सुटेपर्यंत अजून काय करायचं आपल्यासनी, हे बघा इथे एक अर्धा वाटी आपण हे घ्यायचंय, दही घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्यासनी एक एक चमचा धनिया पावडर घालायचं आहे आणि एक पाव चमचा काळी मिरीची पावडर घालायची आणि ह्याला आपण फेटून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीनं तेल सुटलं ना त्याच्यामध्ये हे फेटून घेतलेलं दही घालायचं आहे. आता काय करायचं आपल्यासनी, आपण हे पाणी काढून ठेवलेलं बघा दुधीचं, हे दुधीचं पाणी काढून ठेवलं होतं. हे पहिला पाणी चेक करायचं, कडू आहे का व्यवस्थित आहे. कडू असेल तर फेकून द्यायचं, चांगलं असेल तर हे पाणी आपण ह्याच्यामध्ये घालायचं गिरवीसाठी, ग्रेव्हीसाठी. ग्रेव्ही थोडी पातळच असावी. ह्याच्यामध्ये मी अजूनपर्यंत मीठ घातलेलं नाहीये, कारण आपण प्रथमच मीठ घातलं होतं. चेक केल्याशिवाय मीठ घालायचं नाही. ह्याच्यामध्ये थोडीशी एक चमचाभर साखर घालायची. ग्रेव्ही आपली उकळत आहे आणि इकडं बघा, इकडं हे आपले कोफ्ते तयार आहेत. आपण एक तोडून बघूया यातलं. हे बघा अगदी व्यवस्थित भाजून निघालेत बघा, काही ह्याच्यामध्ये कच्चं वगैरे राहिलेलं नाहीये. आणि ह्याचे दुधीचे लेयर पण आहेत बघा ह्याच्यामध्ये, आणि बेसन पण अगदी व्यवस्थित बसलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे कोफ्ते आपण फ्राय करून घ्यायचे. आता काय करायचं, ही अशी ग्रेव्ही उकळली ना त्याच्यामध्ये हे आपण कोफ्ते घालायचे. मीठ तुम्ही चेक करून मीठ घाला हा. हे अशा पद्धतीने कोफ्ते सगळे आपण ह्याच्यामध्ये सोडूयात.
ह्याला एक उकळी काढून घ्यायची आणि हे बंद करायचं. वाफेवर अगदी छान नरम होतात. ग्रेव्ही थोडी पातळच ठेवायची, कारण आपण कोफ्ते घातल्यानंतर कोफ्त्यामध्ये पण ती ग्रेव्ही आतपर्यंत मुरणार, ते मऊ होणार, त्यामुळे ग्रेव्ही पातळ ठेवा आणि जास्त प्रमाणात करायची. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. चला आपण आता प्लेटिंगला घेऊयात. कशी वाटली रेसिपी? अगदी छान आणि सोपी आहे ना? बघा आज मी कोफ्ते बनवायला आणि आमच्या इकडं मुसळधार पाऊस चालू व्हायला, आजच पाऊस झालाय बघा. आणि कोफ्ते पण गरमागरम भाजी आणि चपाती तुम्ही सगळेजण खाऊन घ्या. मी पण खाणार आहे, मला भूक लागल्या. खरं म्हणजे हे कोफ्ते बघून भूक लागल्या. कशी वाटली रेसिपी तुम्ही मला अवश्य कळवा. अशीच नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येईन. तर स्वस्त राहा, मस्त खावा. धन्यवाद.